नमस्कार, मी राजेंद्र कुलकर्णी, बासरीवादक. आज इथं जेजुरीला खंडोबाच्या दरबारात आमच्या गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम झाला. म्हणजे माझ्या वडिलांची मी गुरुपौर्णिमा करतो इथं, आणि तो आज इथं योगायोगाने ह्या खंडोबाच्या पायाशी सेवा करायचा आम्हा सगळ्यांना योग आला. आणि खूप इथे छान वाईब्स आहेत, सगळे खंडोबा करून घेत आहेत. खूप खूप छान आम्हाला म्हणजे सेवा करताना पण खूप छान अनुभव आला, अनोखा अनुभव आला. पुन्हा वारंवार इथं येईल सेवा करायला. अतुल सुलाख यांची खूप मदत झाली या निमित्ताने आणि खूप खूप धन्यवाद. बासरी हे भारतातलं सर्वात प्राचीन वाद्य आहे. पूर्णपणे नैसर्गिक वाद्य आहे. त्यात कुठलीही फॉरेन बॉडी नाही आहे. पूर्ण म्हणजे बांबू असतो आणि त्याच्यामध्ये छेद असतात. आणि भगवंताच्या हाती होती, श्रीकृष्णाच्या हाती पावन झालेली बासरी आहे आणि बरेच चमत्कार त्या काळात केलेले आहेत. आज आपण त्या लेवलला जात नाही, परंतु ते चैतन्य, त्या स्वराचं चैतन्य मिळवण्याचा मात्र भक्तिभावाने प्रयत्न करतो.
नमस्कार. मला सुरुवातीपासूनच बासरी प्रचंड आवडत होती. मला सुरुवातीला माझ्या वडिलांनीच शिकवलं. त्याच्यानंतर मी ह्या क्षेत्रात आले. माझं शिक्षण BA MA दोन्ही मी फ्लूटमध्येच केलेलं आहे. आणि गुरुजींशी संबंध आत्ता 4 वर्षापूर्वी त्यांच्याकडे जायला मी सुरुवात केली. आमची ओळख होती आधी, पण शिकण्याचा योग येत नव्हता. आणि त्याच्यानंतरची गुरुपौर्णिमा माझी पहिलीच. आणि अतुल सुलाखे सरांमुळे आणि गुरुजींमुळे मला जेजुरीसारख्या ठिकाणी वाजवायला मिळालं. ह्याच्यातच मला खूप धन्यता वाटते. Thank you.
पण राहिले का ते नंतर काढ कॅमेरा.
नाही, दोन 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 सुद्धा.
नमस्कार. आज या जेजुरीच्या पवित्र वातावरणात गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करण्याचा योग आला. आमचं खरंच हे भाग्य आहे की गुरुजींसारख्या एका मोठ्या व्यक्तीकडून आम्हाला शिकायला मिळतं. खूप सुंदर कार्यक्रम झाला. प्रत्येकाकडनं काहीतरी नवीन शिकायला मिळालं. प्रत्येकात जे चांगलं चांगलं आहे ते वेचायला मिळालं. खूप शिकायला मिळालं, आनंद मिळाला. पवित्रतेनं भरलेलं, स्वरांनी भरलेलं आणि चैतन्याने भरलेलं वातावरण होतं. यामध्ये मी राग शिरी वाजवण्याचा प्रयत्न केला. खूपच सुंदर कार्यक्रम झाला आणि सेवेची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
सदानंदाचा येळकोट. नमस्कार, मी अतुल सुलाखे. 2 दिवस इथे बासरीचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम झाला. पंडित राजेंद्र कुलकर्णी आणि त्यांच्या शिष्य परिवारांनी इथे वादन केलं. ते करत असताना एका अर्थी जेजुरीमध्ये जेजुरीकरांना आनंद देणं आणि आपल्या कानावर चार चांगले स्वर पडणं हा हेतू होता. आणि गुरुजींच्या वडिलांचाही आज वाढदिवस, त्या म्हणजे जयंती, म्हणून तोही ते त्यांचे गुरु म्हणून दुहेरी गुरुपौर्णिमेचा हा कार्यक्रम झाला. इथं जेजुरीकर नेहमीप्रमाणेच कलावंताची नगरी म्हणतात आणि ती साथ देतात तशी त्यांनी दिली. जेजुरीतले मान्यवर, पत्रकार ही सगळी मंडळी आली, त्याबद्दल आम्ही सर्वांतर्फे शतशः धन्यवाद.